हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आज आहे पौर्णिमा आहे. इकडं मी आंघोळ करून देवपूजा आवरून घेतलं आणि इकडं स्वयंपाक पण झालेला आहे. आज बनवले भेंडीची भाजी आणि आमटी, भात आणि भाकरी, हे सर्व स्वयंपाक झालेला आहे आता. आणि बाबा गेल्यात रानात कामाला. आणि इकडे भा आणि इकडे मी स स्वयंपाक ते आवरून सगळं आता चाललेलं आहे रानात. बाबा गेल्या सकाळी आणि मी आता स्वयंपाक ते आवरून गे चाललेलो आहे. आणि आता नऊ वाजता पाणी येतंय म्हणून तोपर्यंत मी पण जरा जाऊन येऊया म्हणून चाललेलो आहे रानात. ते भांगलायचं आहे, भांगलायचं काम सुरू आहे, त्यामुळे मी पण चाललेलो आहे. आणि नऊ वाजता लाईट आल्यावरच पाणी येतंय, मग नंतर पाणी भरून घ्यायचं आणि प्यायचं पाणी, धुणं भांडी सगळं करायला येतंय आणि बारा एक वाजेपर्यंत असतंय. त्यामुळे आता मी चाललेलं आहे. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि मी तर रानात आल्यापासून एक एक व्हिडिओना चांगलाच व्ह्यूज मिळालेला आहे मला, त्याचा आनंद वाटला. म्हणून असंच मला साथ द्या आणि सपोर्ट द्या प्लीज. आणि इकडे रानात आलेलो आहे आणि बाबा आहेत तिकडं, दिस दिसना झाल्या त्यांनी. आता मी पण जरा थोडा वेळ काढतो, मग नंतर मी जातो, बाबा नंतर येत्यात. चला इकडं मी आता चाललेलं आहे घरला. हे बघा माझा हात कसं माती झालेला आहे. आणि बाबा म्हटलेत मी पण येतो म्हणून. आणि सकाळी नाश्ता काय केलं नव्हतं बाबांनी, म्हणून आता लवकरच त्यांना कसं नऊ दहाला म्हणजे नाश्ता पाहिजे, शुगरची गोळी असते त्यामुळं. आणि इकडं बघा मी इथं काय असं हे ठेवलेलं होतं, मी दाखवलंच नाही. इकडे गॅस आहे आणि इकडं भांड्याचं कपाट आहे. आणि इथं नारळ आणि तांदळाची पूजा केलेलं होतं. इकडं बोरचा सुरू केलेला आहे, पाणी पण आलेलं आहे आता. आता धुणं धुवून टाकलेलं आहे. पहिलं पाणी भरून घेतलं, धुवून घेतलं, मग नंतर आता परत पाणी भरून घेतलं. कारण कसं आहे ते पाणी बोर पाईप मोठा असतात आणि पाणी बघा किती फास्ट आहे आणि धुणं धुईपर्यंत म्हणजे पाणी लय वाया जातंय. त्यामुळं मी पहिलं बॅरल भरून घेतो, मग नंतर धुणं भांडी करून आणि परत पाणी चालू करून बॅरल भरून घेतो. आता प्यायचं बॅरल तिकडं भरून घेतलेलं आहे, धुणं पण धुवून टाकलेलं आहे, सगळं काम आवरलेलं आहे. आम्ही आता आज चाललोय बाहेर, कारण आज पौर्णिमा आहे आणि इथं आमच्या गावाजवळच एक गाव आहे, ते गावाचा यात्रा आहे, खूप मोठा यात्रा असते. तिथं पण यल्लमा देवी देवीचं मंदिर आहे. आणि आता जे सगळ्यांनी जेवून आता मी आणि त्यांनी आवरून चाललेलं आहे. हे बघा मी असं साडी नेसलेलं आहे आणि असं आवरलेलं आहे. इकडे गाडीवर चालले आहे आम्ही.
आणि इथं जवळच आहे, तिथे आमच्या गावाजवळ सात किलोमीटर म्हणून चाललेलो आहे आम्ही. आणि ह्या म्हणजे मंदिराला जवळच असं आहे खरं, ह्यांनी पण कधी गेलं नाही म्हणून म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया. इकडं आम्ही मंदिरात आलेलो आहे. केवढं गर्दी आहे बघा. आणि इकडं भंडारा फू फूल आणि फुलं आणि हळदी कुंकू आता मिक्स केलेलं भंडारा आहे. ते भंडारा त्या खांबावर टाकायचा आहे. हे बघा, ह्यांनी पण टाकलेत, मी पण टाकलो. आणि इकडं नारळ, उदकड्या, कापूर त्यांनी त्यांनी लावा लागल्यात. आणि खूप मोठं म्हणजे असं चार पाच दिवस यात्रा असते म्हणजे. आणि आता एवढं जत्रा भरलंय ते आम्ही हे जत्रा कधीच बघितलं नाही, पहिल्यांदाच आलोय आम्ही. कारण कसं आहे, लग्न झाल्यापासून मी तर आलोच नाही, ह्यांनी पण लहानपणी आले होते म्हणून, आणि आता काय आलेलंच नाही त्यांनी. म्हणून त्यांनी सांगत होतं मी आता लहानपणी आलेलो, आता किती वर्ष झालं मी आलोच नाही. बघा केवढं गर्दी झालेलं आहे. आणि मंदिरला इकडं मंदिर आहे बघा, हे यल्लम्मा देवीची हे मंदिर आहे. आणि त्या मंदिरवर पण हळदी कुंकू फुलं असं टाकायचं असते. आणि टाकलं आणि इकडं फोटो फोटो पण काढून घेतला. एवढं गर्दी होतं की मला वाटलं मोबाईल काय हातातनं पडते काय काय, म्हणून थोडं थोडंच थोडं व्हिडिओ केलेलं आहे. इथं परडी तेन भरत होती बघा, इकडं परडी पण भरायला लागल्यात. खूप मोठं म्हणजे बघा इथं किती मोठं यात्रा आहे ही. आणि बाहेरचे पण देव पण येत होते. आणि आता जवळपास गाव आहे तिथलं चाललेलं आहे. आणि झोपाळा असं पोरांचं सगळं सर्व खेळण्या सगळं आलेलं आहे. आणि जे भांडीचं दुकान आणि ज्वेलरी दुकान, कपड्याचं दुकान, काही नाही म्हणायचं नाही या यात्रेमध्ये, सगळं आहे. असं मोठं यात्रा आहे. आणि आम्ही आता नारळ तेन वाढवून हळदी कुंकू सगळं झालं आवरलेलं आहे, चाललेलं आहे. आणि वाटेत अजून एक आम्हाला देव भेटले, म्हणजे तिथंच येत होते ते पण तिथं आहे मोठं. आणि ते गावाबाहेरचं कमान आहे, देवा म्हणजे देवळाबाहेर. इकडे आम्ही तिथं सरबत वाटत होते, मग आम्ही सरबत घेऊन इथं प्यायला लागलोय. आणि आता इकडे नाश्ता करायला बसलेला आहे बघा. आणि आंघोळ घेतलेला आहे आणि नाश्ता करायला या, नाश्ता करायला तुम्ही पण. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज असंच सपोर्ट द्या मला. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.